देवादास भगवान की जगदंबा माता की महान तप शिव रामराव महाराज लोभिवंत महाराज की गुणजनार्दन महाराज की देवतुल्य वसंतरावजी नाईक की मातो धामी माता की चत्रुजी महाराज की

I'm <laughs> <laughs> चराचरेर माय वास करेवाळा जयदंबा जगतगुरु सेवादास महाराज हमारे जामियाडी पुण्यस्थिती निमित्त जमी विषय बाहेर गामी त्या भजनी मंडळ शेरो आर आपण भजनी सुरुवात कर संत केमेले आई माझा गुरु आई कल्पत्रू आई सौक्याचा सागरू आई माझी याडी बापी ती मोठो देव कती छेनी नई हे काशी हा पर्याग हिंडोतम हिंडोत याडी बापे बिना देव छेनी नी याडी बापे बिना देव करण संत याडी रूपमा दिने वा वा यारी काई चीज छ बाप काई चीज छ बेटा आवलात कसे लाग छ वा यारी बाप कसे लागत बेटी बेटा कसे लाग हा हमार मौली मोहनजी महाराज वा ई तिसावी पुण्य ती ती धन्य माणूस हमार माऊली महाराज मोहन महाराज न भाव की लोक कदे कदे ती गोरोना मेदी आर एस कतरी कीर्ति मोट छ हा इरंग असे आला तो लोक तेरवी पण करे वाला छेनी केली छेनी थमार मौली हा पुण्य कर रोज वा, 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 वा. अन दरवर्षी सोळा आचे तराती पार पड रोज संत के मिले पुण्य अमर रता है पापी जीते की मर जाते है वा वा दिलकिंदा होता पगले फट्टर भितर जाते हात्र नामिम शक्तीच हात्र पुण्यम शक्तीच अब करन कराये बापा नो साधन हरी चे के करे ती वचत फल कणू लागस

આપણે સારું કઈ કીધી વાળો છીન પણ પ્રયત્ન માઉલી મોહનજી મહારાજ કરે છે ધન્ય બેટા पुत्र ऐसा मांगी माता दाता सुर न तो आड़ी मत गमाए कला अपना नूर करार तार के रे भरोसे बगारी रदी वाना जलमा दीरे बाबा यारे नवमीना बेरे हमारे

इंस्पेक्शन दरवर्षी भरला आवत हम कमिटी तपासना आमार कॉलेजना वाह जे नाम प्रत्येक तयारी जे दोन दिन तुमार लोक छ उरदासरे मई ले जाऊचो मा आमार कॉलेज मई वाह अन प्रत्येक नाम विचारूच हां तम कतेर छ सावनी तमने बेटा कतराक छ बेटी कतरीक छ सावनी हां असे सांभळे मा छ वाह वाह बेटा मोठे मोठे ऑफिसर छ अरे अन याडी बाप वृद्धाश्रम एम छ काय करजो नो करेन

दिनी मारे गिन आकार नवमीना नवधन पेटे मवगाई गाई नाडी रोयाडी दुधपराई भारी की दीती वेरो सणगार तारो कोनी फिटे उपकार याडी मारी माया रो सागर दिनी मारे जीवनाकार अरे بیاવા गाडी हां अच्छा नी बापसा करणी आपण गाडी धरा आपण गाडी वा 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 कर तार के रे भरोसे पगारी दीवाना बाप रे ना नवा एक कवी न थावे याडी तो न सोब दे पात मारी याडी रे शेरे आंग लागी झाडे न ओळणी रे झोळी गाली आ, भारी मिठे मिठे गिद बोली याडी मारी माया रो सागर दिनी मारे जीवनाका या बाप वा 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 वाचनी बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदनाचा धनी वे भाई आई आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदनादा धनी यारी बाप जिवणे मग कष्ट किती बाबा वेला भोगे जन सुख शुक, सुख मले टाइम आवछ जन बाल बच्चा दूर कर देछ मेरे भाई बेटा बुढी जन दूर कर देछ याडी बाप एम वनवास वनवास तार के रे भरोसे गाडी दीवाना

रपिया रपिया जोडे, थोडा रे माई गोडी कि दे शिलकेम रकाडे दन कोणी जाणे रे रात कोणी जाणे खंटी खोदे रे थंडी म साठा तोडे काही गाऊ याडीर कहाणी मारे आकी मावत पाणी याडी मारी माया रो सागर दिनी मारे जीवे अळाकार वाह भाई वाह बाप जे छ बाप आई तयावरची भाकरी बाप चापलीता पकरी कर पु ये म्हणून चटके खाई माझा पिता वेदना किती तरी झाल्या तो कुणाला सांगत नाही फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करीत राही दुख लपऊम हसतो वरवरुनी बाप माझा वेदनाचा धनी तारके रे बडोसे पगाडी रदिवाना रे बाबाया रे नवनिना बेटे मरकारी रे

આગલી બરાબ બદત કુડી રે દિવાના નવ દિના પેદે મર ગારી આ વનયો રે કિરણિક કવિ તે લક્ષ્મેલો હા યારી કઈ याडी बाप जाय नंतर एक जमाने आवला देन कळ रोज याडी बाप काई चीज मार याडी काई र मारू बाप काई र हा मेर भाई हो सब जाहिर नंतर आपण घिसळ कुठ रेचा एन पायदो छेनी खरण मग